सांगली प्रभाग दहा मधून गोपीचंद पडळकर यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. विक्रमी मताधिक्य देण्याचा नागरिकांनी निर्धार केलाय. सांगली महानगरपालिका हद्दीतील प्रभाग दहा मधील नागरिकांनी वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना विक्रमी मताधिक्य देण्याचा नागरिकांनी निर्धार केला आहे. अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे अमोल वेटम, संजय कांबळे यांनी दिली आहे. या बैठकीत प्रकाश कांबळे, काशीलिंग सरगर, सौरभ बंडगर, नितीन माने, संतोष कांबळे, हनुमंत शिंगेगोळ, गणपती पिरगा, बळवंत वाघमारे, बंडू मुळके यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.